नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपण शेततळ्यात लिकेज झालेला आहे कागद आणि तो लिकेज कसा काढायचा, अगदी सोपी पद्धत आहे. ऑनलाईन स्टिकर भेटतात, अशा पद्धतीने स्टिकर भेटतात ऑनलाईन, फ्लिपकार्टवर भेटतो आहे. तर एक खूप छान स्टिकर आहे. साधारणपणे 250 रुपयाला 3 मीटर स्टिकर येते आणि असे छोटे छोटे स्पॉट काढून आपण इथं मला दिसेल, इथं आपण हे चिटकवलं होतं, पण हे पाण्याच्या प्रेशरमुळं आपण इथून एक पाईप सोडली होती रिटर्नला, त्याच्या प्रेशरमुळे हे उचटलं आणि लिकेज झालं. तर असेच आपण पूर्ण शेततळ्यामध्ये आपण आपल्या पॅच मारलेले आहेत आणि पूर्णपणे खूप छान 10 वर्ष, 9-10 वर्ष झालेत कागदाला आता, तरीही खूप छान काम चालू आहे शेततळ्याचं. तुम्हाला ते कुठला स्टिकर आहे तो आपल्या ह्याच्यामध्ये देतो, शेवटला देतो ते त्याचं नाव. पण खूप छान पद्धतीने याचे लिकेज निघतात ह्या स्टिकरने. धन्यवाद.